नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये आज दिनांक 11 मे 2024 रोजी पहिल्या सत्रातील म्हणजे सकाळ सत्रात उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला, त्याचबरोबर आवक किती होती याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये 11 मे 2024 रोजी या सकाळ सत्राच्या लिलावामध्ये लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोटल 35 वाहनांची आवक होती. त्याचबरोबर कमीत कमी रेट हा 1400 रुपयापासून जास्तीत जास्त 2001 रुपये आणि सर्वसाधारण 1500 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये मिळालेला आहे. मित्रांनो, इतर दिवसांच्या तुलनेत जर आपण लासलगाव मार्केटचा जर आपण विचार केला, आजचा कांदा बाजारभाव स्थिर बघायला मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.